गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर वळसंग पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता वळसंग पोलीस ठाणे येथे शांतता समिती, पोलीस पाटील तसेच गावातील गणेश मंडळ प्रतिनिधींची संयुक्त बैठक. सदर बैठकीत वळसंग पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अनिल सनगले यांनी आगामी गणेशोत्सव शांततेत व शिस्तबद्धतेने साजरा करण्यासाठी महत्त्वाचे मार्गदर्शनपर सूचना दिल्या.
पार पडली.
त्यामध्ये एक गाव एक गणपती, पर्यावरणपूरक व सांस्कृतिक गणपती तसेच पारंपरिक उपक्रमांना प्रोत्साहन देण्याचे आवाहन करण्यात आले. यंदाचा गणेशोत्सव डीजे मुक्त ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्याऐवजी लेझिम, ढोल ताशा, पारंपरिक वाद्यांच्या माध्यमातून उत्सव साजरा करण्यास प्रोत्साहन देण्यात आले. तसेच गणेश मंडळाने उभारण्यात येणारे मंडप लोकांना अडथळा न करता सुरक्षित पद्धतीने उभारावेत, चोवीस तास पहारेकरी नेमावेत, सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत अशा सूचना देण्यात आल्या. गणेशोत्सव काळात पोलीस प्रशासनाला सक्रिय सहकार्य करावे यासाठी नागरिक व गणेश मंडळांना आवाहन करण्यात आले असून उत्कृष्ट गणेशोत्सव साजरा करणाऱ्या मंडळांना गौरवण्यात येणार असल्याचेही बैठकीत सांगण्यात आले. या बैठकीस उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकोट विभाग विलास यमावार, वळसंग पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अनिल सनगले, पोलीस उपनिरीक्षक सागर पाटील, रविराज कांबळे यांच्यासह विविध अधिकारी उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.